सातारा जिल्ह्यामध्ये सासपड गावात एका तेरा वर्षाच्या मुलीची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. तर मला प्रशासनाला एक प्रश्न विचारावासा वाटतोय की जर ती कोपर्डी कोपर्डीमध्ये जी प्रकरण झालं, ती पण लहानच चिमुरडी होती, तिची पण हत्याच करण्यात आलती ना, तर त्यावेळेसच जर तुम्ही त्याला भर चौकात फाशीची शिक्षा दिली असती तर आज ह्या आर्यावर ही वेळ आली नसती. अरे पोलीस प्रशासन नेमकं म्हणजे पोलीस प्रशासनाला करायचंय काय? जर तुम्हाला जमत नसला तर तुम्ही जनतेच्या ताब्यात द्या. अरे अशा हातातोंडाला आलेल्या पोरी जर मातीत घालायच्या आणि तुम्ही न्याय देऊन देऊन काय देणार? जेलमध्ये टाकणार, शिक्षा करणार, सजा भोगायला लावणार. अरे काढा ना भर चौकात, द्या ना पिटवून त्याला. आणि तुम्हाला जमत नसलं तर द्या जनतेच्या ताब्यात, आम्ही पेटवू. अरे आमच्या अशा रोज असली की बाळावर अत्याचार होतात आणि वरनं त्यांना मारून पण टाकण्यात येत आहे, तर आमच्या लेकरांनी नेमकं जगायचं कसं? तुमचे जाण होत नाही तर तुम्ही त्यांना सरळ सरळ जनतेच्या ताब्यात द्या. बघा कसं आम्ही त्याला ठेचून मारू. कारण एका आईच्या एका आईची खूस मोकळी झाले, खूस. अशा कितीतरी आया लेकरांपासून पोरक्या केल्या ह्या नराधमानी. आतापर्यंत जर तुम्ही पोलीस प्रशासनाने त्यांना जर भर चौकात जर फाशी दिली असती किंवा भर चौकात जर पिटवून दिलं असतं तर कदाचित आज महाराष्ट्रातल्या मुली, लहान लहान मुली आणि बायका सुद्धा सुखरूप राहिल्या असत्या. आणि मला त्या चित्रा वाघ बाईंना विचारायचंय ना मला, चित्रा वाघ बाई, तुम्ही ह्या महाराष्ट्रात राहत नाही का? तुम्हाला माहित नाही का या आर्या चिमुरडीला दगडाने ठेचून मारण्यात आलं तर मग तुम्ही काय केलं?
तुम्ही का बोलत नाही? तुम्ही म्हणले होते ना परवा एका व्हिडिओमध्ये, कुठल्याही लेडीजवर, कुठल्याही महिलेवर बोललेलं मी खपवून घेणार नाही. तर त्या चित्रा वाघला मा- माझा प्रश्न आहे, झोपलाय का तुम्ही आता? आओ चित्रा वाघ बाई, तेरा वर्षाची चिमुरडी दगडानं ठेचून हत्या झाले. तुम्ही झोपू नका, झोपेतनं उठून आवाज उठवा, आवाज. कमीत कमी माग राहिलेल्या तर लहान लहान चिमुरड्या सुखी राहतेल्या, नाहीतर ही असली नराधम मोकाट सुटलेली जी कुत्री आहे ती ती अशीच वचक घेत बसतेली आणि तुम्ही मात्र असंच गप्प बसत राहावा. आणि पुन्हा एकदा माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही त्याला जनतेच्या ताब्यात द्या. त्याचं काय करायचं?